Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वकिलांच्या धरणे आंदोलनास शिवसेनेचा पाठिंबा. मुंबई येथील मंत्रालयावर धडकणाऱ्या वकिलांच्या आंदोलनास शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुखांची मोठी मदत. नुकतेच अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथे वकील दाम्पत्याची हत्या करण्यात आली. या घटनेनंतर वकील संघटना आक्रमक झाल्या आहेत. अहमदनगर जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर वकील संघटनांनी धरणे आंदोलन सुरू केले असून या धरणे आंदोलनाला शिवसेनेच्या वतीने पाठिंबा दर्शवण्यात आलाय. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सचिन जाधव यांनी पाठिंब्याचे पत्र देत मुंबई येथे वकिलांच्या होणाऱ्या आंदोलनास सर्वत्र मदत म्हणून त्यांना निवारा व भोजनाची व्यवस्था उपलब्ध करून दिली जाईल असे आश्वासन पाठिंबा दर्शवताना देण्यात आले. या पाठिंब्याचे पत्र वकील संघटनांकडे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन जाधव यांनी सुपूर्द केले. तसेच वकील संरक्षण कायदा त्वरित लागू करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तात्काळ पत्रव्यवहार करून हा कायदा पारित करून घेण्यासाठी पाठपुरावा करू असे आश्वासन दिले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.